हॅलो फ्रेंड्स, मराठी स्कूप या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मैत्रिणींनो, साडी म्हणजे सर्व स्त्रियांचं पहिलं प्रेम आहे. साडी नेसायला सर्व स्त्रियांना आवडत असते, पण साडी नेसण्यापेक्षाही जास्त आपली साडी जपायला प्रत्येक स्त्रीला जास्त आवडत असते. एखादा सण अथवा लग्न कार्यात आपण अतिशय आवडीने साडी नेसून जातो. त्यामध्ये आपण वजनाला हलक्या अथवा काठपदराच्या सिल्क साड्या नेसत असतो. या साड्या कधी घामामुळे तर कार्यक्रमाच्या घाई गडबडीत हळदी कुंकवाचे डाग अथवा जेवताना एखादा पदार्थ पडल्यामुळे साड्या डागाळतात. किमान दोन वेळा वापरल्यानंतर अथवा डागल्यानंतर आपण या सिल्कच्या साड्या ड्राय क्लिनिंगला देतो. पण गेल्या काही वर्षात ड्राय क्लिनिंगच्या किमती इतक्या जास्त वाढल्यात की एका साडीसाठी शे पाचशे रुपये द्यावे लागत आहेत. मैत्रिणींनो, साडी नवीन असल्यावर पहिल्या वेळी ड्राय क्लिनिंगला टाकणे ठीक आहे, पण एकदा साडी नेहमीच्या वापरात आली की सतत drycleaning करण्याची कधीच गरज नसते. मग या साड्या स्वच्छ चकचकीत निघण्यासाठी किंवा त्यावरील पडलेले चिवट डाग पूर्णपणे नाहीसे करण्यासाठी या साड्या धुवायच्या कशा यासाठी काही टिप्स आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्व टिप्स शेवटपर्यंत पहा आणि घरच्या घरीच ड्राय क्लिनिंगप्रमाणे साडी स्वच्छ चकचकीत धुवून काढा. तर मैत्रिणींनो, सिल्कच्या साडीची चमक आणि रंग जसा आहे तसा राहण्यासाठी ही साडी धुताना खूप काळजीपूर्वक धुवावी लागते. शक्यतो एकदा दोनदा वापरल्यानंतर साडी धुवू नये, तर किमान तीन चार वेळा वापरल्यानंतर या साड्या धुवाव्यात. सिल्कची साडी डिटर्जंट किंवा गरम पाण्याने धुतल्यास खराब होऊ शकते, त्यामुळे या साड्या धुताना गरम पाणी बिलकुलच वापरायचे नाही, तर गार पाण्याचा वापर करायचा आहे. साडी धुण्यापूर्वी ती प्लेन गार पाण्यात भिजवून ठेवायची आहे. साधारणपणे दोन ते तीन तास साडी चांगली भिजल्यानंतर त्यामध्ये दोन चमचे पांढरे व्हिनेगर घालायचे आहे व व्हिनेगर घातल्यानंतर पुन्हा ती साडी तशीच अजून दहा मिनिटे भिजवायची आहे. यानंतर दहा मिनिटांनी या साडीला ब्रश न लावता हातानेच अलगदपणे धुवायचे आहे. अगदीच एखादा डाग निघतच नसेल तर तेवढ्याच डागापुरते डिटर्जंट वापरायचे आहे. डिटर्जंट खूप स्ट्रॉंग नसावे व कमी प्रमाणात असावे याची काळजी घ्यायची आहे. यानंतर जेव्हा साडी धुवून होईल तेव्हा तिला जास्त ताकदीने अजिबातच पिळायचे नाही, तर पाणी निथळण्यासाठी थोडा वेळ तशीच ठेवायचं आहे. खूप जोर लावून पिळल्यास साडीचा पोत खराब होतो, म्हणजेच साडीचे दोरे कमजोर होऊ शकतात. यानंतर साडीतले पाणी जेव्हा पूर्णपणे निथळेल तेव्हा ती साडी जास्त सूर्यप्रकाश नसेल अशा ठिकाणी वाळवायची आहे, कारण कडक उन्हात साडी वाळवली तर तिचा रंग फिका पडतो. तर मैत्रिणींनो, तुम्हाला साडी क्लिनिंग टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओ लाईक करा व कमेंट नक्कीच करा. लवकरच भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.